जय गुरु माणिक. तर आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज मी चकलीची भाजणी बनवणार आहे. तुमची पद्धत कशी आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भाजणीचं जे साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतेच, पण मला भाजणीचं साहित्य हे मी वाटीनं घेतलेलं आहे, मला वजनी प्रमाण कळत नाही. कढई चांगली तापली आहे तर मी ह्याच्यामध्ये चार वाटी तांदूळ टाकत आहे. याला आपण भाजून घेऊ. तांदूळ थोडे पांढरे पांढरे दिसायले की आपण काढून घेऊ. भाजणी ही जास्त असं भाजायची नसते, कारण कस जातो त्याच्यातला. आता आपले तांदूळ बऱ्यापैकी भाजले गेलेत. प्रत्येक धान्य भाजताना थोडा थोडा वास येतो, यावरून ओळखायचं की ते भाजल्या गेले, कारण हे आपल्याला काही मेथकुटाला भाजायचं नाही, हे आपल्याला भाजणी द्यायची चकलीची, त्यामुळे थोडं थोडंच भाजायचं आहे. आता हे तांदूळ भाजून झालेत, आपण काढून घेऊ. भाजणी काढून घेते. असं कपडा टाकला म्हणजे घाम येत नाही. आता मी दीड वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, त्याला जे का आपण भाजून घेऊ. ही जी डाळ आहे भाजायला थोडा वेळ लागतो. ही जी डाळ आहे मला थोडी थोडी लाल दिसत आहे ही आणि चांगल्या प्रकारे भाजली आहे. इतकीच भाजून घ्यायची आपल्याला, जास्त भाजायची नाही. आता याला मी काढून घेते. पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे. या दोन्हीचे आकारमान सारखं असल्यामुळे एकदाच भाजलं तरी चालतंय. तर आपण ह्या डाळी दोन्ही आहेत ते भाजून घेऊ. एकसारख्याच दिसत असल्यामुळं एकसारख्याच भाजल्या जातात. आता ही पण डाळ खूप छान भाजल्या गेली आहे, कारण डाळीचा वास यायला की समजून घ्यायचं डाळ भाजल्या गेली आहे. इतकीच आपल्याला भाजायची आहे. आता मी ही डाळ काढून घेते. पाऊण वाटी साबुदाणा भाजून घेऊ. साबुदाणा जास्त असा लाल करायचा नाही, फक्त थोडासा भाजून घ्यायचा आहे पाच मिनिट. साबुदाणा भाजला की असा पांढरा पांढरा वाटतो. पांढरा पांढरा वाटायला सुरू झाला की काढून घ्यायचं. आता साबुदाणा हे आपला छान भाजला गेला, काढून घेऊत आपण. पोहे टाकणार आहे. पोहे आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, हलवून घेऊ. थोडे कुरुम कुरुम झाले की काढून घ्यायचं. पोहे आता बारीक झालेले दिसत आहेत, तर भाजलेत, आपण काढून घेऊ. वाटी धने भाजून घेणार आहोत आपण. धने फक्त दोन मिनिट परतून आपल्याला मॉइश्चर काढून घ्यायचं ह्याच्यातलं, दुसरं काही नाही, जास्त भाजायचं नाही. फक्त दोन मिनिट आपण परतून घेऊ धने. धने भाजले तर मी काढून घेते. जिरे छोट्या वाटीनं अर्धी वाटी, तेही फक्त परतून घ्यायचे. कढई गरमच आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे. तर आता ही भाजणी आपली तयार झाली आहे. भाजणी थंड झाली की आपण दळून आणू.